अमित शहाजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सातत्याने उच्चारत राहणं ही इथल्या मानवतावादी चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्यासाठी एखाद्या व्रतसाधनेपेक्षा कमी गोष्ट नाही आहे. कारण ज्या मनुस्मृतीने इथल्या वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित, दलित, अगदी आपल्यासोबत असणारे आठवले किंवा कवाडे असतील, या सगळ्या लोकांचं आयुष्य जे नरकयातनेपेक्षाही भयंकर होते ते स्वर्गाहून सुंदर केले ते संविधानाच्या साह्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. परंतु हे संविधानवादी आणि मानवतावादी लोकांना कळेल, आपल्यासारख्या मनुस्मृतीचा विचार जपणाऱ्या मनुवादी लोकांना कसे कळावे? अमित शहाजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सातत्याने उच्चारत राहणं ही इथल्या मानवतावादी चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्यासाठी एखाद्या व्रतसाधनेपेक्षा कमी गोष्ट नाही आहे. कारण ज्या मनुस्मृतीने इथल्या वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित, दलित, अगदी आपल्यासोबत असणारे आठवले किंवा कवाडे असतील, या सगळ्या लोकांचं आयुष्य जे नरकयातनेपेक्षाही भयंकर होते ते स्वर्गाहून सुंदर केले ते संविधानाच्या साह्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. परंतु हे संविधानवादी आणि मानवतावादी लोकांना कळेल, आपल्यासारख्या मनुस्मृतीचा विचार जपणाऱ्या मनुवादी लोकांना कसे कळावे?
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.